Palghar जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील सोगावे या गावात विजय उबरसाडा यांच्या शेतात तब्बल 10 फूट लांबीचा तसेच 15 किलो वजनाचा अजगर आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. शेतात अचानक अजगर दिसल्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. घटनास्थळी उपस्थित असलेले ग्रामस्थ दिनेश वळवी, राजेश तांडेल यांनी गावकऱ्यांना घाबरून न जाता शांत राहण्याचा सल्ला दिला. सर्पमित्रांना फोनद्वारे संपर्क साधला. काही वेळातच Wildlife Conservation and Animal Welfare Association या वन्यजीव संवर्धन संस्थेचे सदस्य सागर पटेल, अविनाश माच्छी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अत्यंत कुशलतेने सुरक्षित पद्धतीने अजगराला पकडले. त्याला ताब्यात घेऊन पोषक वातावरणात सुरक्षित सोडले जाईल, असे सर्पमित्रांनी स्पष्ट केले. निलेश दांडेकर, तालुका प्रतिनिधी, डहाणू.
हॅलो, हॅलो, हाँ, अरे या अभी आते हैं, अजगर पकडा. या तळावपाडा सोगवा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.